त्यांनी षडयंत्र रचायला सुरू केलंय, मराठ्याला मुंबईत येऊ द्यायचं नाही अशा मीडियातून बातम्या. मुंबईतच जायचं. त्यांनी किती प्रयत्न करू द्या, मुंबईत मराठ्यांनी घुसायचं, गणपती बाप्पा घेऊनच घुसायचं, काही पण होते मुंबईत जायचं. वेळ पडली तुम्हाला जो रस्ता सापडून त्या रस्त्याने जा. इतके रस्ते सापडून ठेवले त्या पोट्ट्यांनी, पाहुणा रस्ता दोन कामं सापडून ठेवले यांनी, पाहुणा रस्ता त्याला म्हणजे दोनच दिवस तो आहे ते झोप द्या आम्हाला. या आधी त्याच्या मागे दिसतात मुंबईत. मग एकट्याची गाडी ठेवू नका इथंच, दोन तीन काम एवढेच करा. शांततेची शांततेचा नियम सोडायचा नाही. तुम्हाला शांततेतच न मिळणार मी सतरा वर्षातलं मिळवून दिले. मला उद्रेक जाळपोळ मान्य नाही. तुम्हाला काय नाही, जाळपोळ केली तरी आरक्षण पाहिजे, दगड फेकला तरी आरक्षण पाहिजे, शांततेत केलं तरी आरक्षण पाहिजे. मी तुम्हाला शांततेत मिळवून देतो. मला समाजाचं एक बी लेकरू वायाला जायचं नाही, एक सुद्धा. त्या आरक्षणाचा उपयोग झाला पाहिजे. समाज मोठा करायचा आहे, त्याला विनाकारण दगड हाणायला लावून त्याचं आयुष्य वाटोळं बरबाद करायचं नाही आपल्याला. आणि मराठी ते शांततेत बी बसले, पुरा देश बंद पडतोय. शब्द मला पुरा देश बंद पडतो. तुम्ही नुसते मुंबईत बसा, काहीच करू नका. उगाच थोडं आरक्षण राहिलंय ते आपण यावेळेस एकोणतीस ऑगस्टला मिळवणार आहेत. त्यांचे खरं तर सुरू झालेत, त्यांना काय करायचं ते करू द्या, त्यांना काय करायचं ते करू द्या. आपण कुणी भ्यायचं नाही, मुंबईकडे निघायचं. ते प्रयत्न करू लागते. काय बरं फडणवीस साहेब, बीडच्या नगरीतून माझा मला एक प्रश्न आहे, का चूक केली मराठ्यांनी? तुम्हाला मराठ्याला आरक्षण द्यायचं नाहीये. आमचं हैदराबादचं गॅजेट हे सरकारी नोंदी आहेत. मराठे जागे व्हा, आपल्या सरकारी नोंदी असून दिल्या जात नाही, ते मोठा अन्याय. सातारा संस्थांचं गॅजेटियर पश्चिम महाराष्ट्र सगळा असतोय, जाणून बुजून दिला जात नाही. गिरीश महाजनांनी त्यावेळेस सांगितलं होतं, मराठा आणि कुणबी एक आहे. ह्यो जर जी आर काढत असला आधार लागतो, त्याशिवाय कायदा पारित होत नाही. अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे तरी का दिलं जात नाही?
याच्याही पुढच्या मराठ्यांना सांगतो, परवा वीस एकवीस तारखेला काय झालं, याच देवेंद्र फडणवीसनी एकोणतीस जाती आरक्षणात घातल्यात ओबीसी. यांना आता दुःख नाही का? नुसते मराठे आरक्षणात यायचे असले ते यावल्याचं पोट दुखत. आता एकोणतीस जाती आरक्षणात आल्या, आता काय बोलत नाही. तुमचे डोळे उघडतात का मराठ्यांचे? आता परवा एकोणतीस जाती आरक्षणात घेतल्यात, एकोणतीस. याला खुनसीपणा म्हणतात. मराठ्याची मागणी असताना सुद्धा त्यांनी मागणीच नाही तरी पण दिलं. आमची मागणी असून देत नाहीत. त्याचा अर्थ मराठ्यांचा फडणवीस साहेब तुम्ही अंत बघू नका. माग सिद्ध झालं तरी देत आहे, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करत नाही. हे जाणून बुजून कशासाठी? आता शांत बसायचं नाही कोणी. आपली जात मागास असून सुद्धा आरक्षणात घेतली जात नाही. यावेळेस जेवढ्या आठ नऊ मागण्या सगळ्याची सगळ्यांची अंमलबजावणी घ्यायची, त्याशिवाय मुंबई सोडायची नाही. ही फायनल निर्णय झाला. सरकारला पण सांगतो, मुंबईत आम्ही येणार आहेत, त्या भानगडीत पडू नका. आता माझ्या एकाही पोराला उचललं ना मुंबईत, तुम्हाला सगळ्या मराठ्यांना राज्यात सांगतो, तिथं एकाही पोराला नुसतं काठ्या जरी डवचिलं, इथं राहिलेल्या सगळ्या मावल्या, इथं राहिले सगळ्या मराठ्यांनी एकही भाजपचा आमदार आणि मंत्री रस्त्यानं फिरून द्यायचा नाही, एक पण. सरकारमधल्या कोणाला सुट्टी द्यायची नाही, कारण हे लेकरं तुमच्यासाठी लढाई चालले. महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी गोष्ट समजून घ्या, हे पोरं मुंबईला तुमच्या लेकराला मोठं करण्यासाठी गेलेत आणि तिथं जर आम्हाला कोणी त्रास दिला, या महाराष्ट्रातला पांधन रस्ता सुद्धा सुरू ठेवायचा नाही, तो पण शांततेत. तुम्ही नुसतं त्याच्या दार जाऊन बसा. एक माय माऊली नुसती पाय हातात घेतली की ते उंबऱ्याच्या बाहेर सुद्धा येत नाही. कसला मंत्री, कसला आमदार, खासदार, मंत्री असो, त्याचे टप्परच नाही पुढे. आणि मराठ्यांच्या पुढ्याचे मजाले काय कोणाचे?
आणि शांत बसलो म्हणून फायदा उचलू नका. नुसता मुंबईत सोपं नाही. तुम्ही शेवटी फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, मराठ्यांना त्रास देऊ नका. एकदा जर मराठ्यांनी अकराळ वेळा रूप जर धारण केला, कोणाच्याच बापाला मराठा पुन्हा ऐकत नाही. मग तुम्ही शहाणपणाच्या भूमिकेत या, दुसऱ्याचं ऐकून आमच्यावर चाल करू नका, आमच्यावर वार करायचं थांबवा, कारण ही सत्ता मराठ्यांनी दिली तुम्हाला. तुमच्या एका चुकीमुळे नरेंद्र मोदी साहेबाला सुद्धा डाग लागू शकतो तुमच्यामुळे, लक्षात ठेवा. तुमचं तर करिअर उद्ध्वस्त झालंच म्हणून समजा. तुमच्या जिंदगीतला पश्चातापाचा दिवस तुम्ही उगून देऊ नका. मला या राज्यात शांतता पाहिजे. आणि मुंबईकरांना सांगतो, मुंबईकरांनो, आम्ही चार महिन्यापासून सरकार सांगतोय अंमलबजावणी करायची काही चूक नाही. आम्ही तुमचे लेकर, तुम्ही आमचे लेकर आहेत. मुंबई ही न्यायाची भूमी आहे, तिथं आम्ही न्यायासाठी यायलो, कुणाला त्रास द्यायला नाही. हिंदू संस्कृती आम्ही पण जपतोय, वारकरी संप्रदायाची सगळी परंपरा आम्ही पण जपतोय. तुमचा गणपती बाप्पा तोही आमचाच गणपती बाप्पा आहे. उलट तुम्हाला आम्ही मदत करू. एक लाख भर म्हणलं तर आम्ही तुम्हाला स्वयंसेवक देऊ, एक लाख भर मराठ्यांच्या पोरं. पण मुंबईत यार थांबणार नाही. तिथले लोक सज्ज झालेत. तिथला दलित, मुस्लिम, तिथले मराठे, तिथले सगळे डबेवाले, माथाडी कामगार, तिथला कोळी बांधव, आदिवासी बांधव, तिथले जैन, मारवाडी, ख्रिश्चन सगळे बांधव सज्ज झालेत. गोरगरीब मराठ्याचे पोरं जर मुंबईत यायला लागलेत तर त्यांना भाकर देऊ, तांब्यावर पाणी देऊ. इतका समाज तिथला सज्ज झालाय. फडणवीसला जागाच नाही राहिली. भांडण लावावं कुठं? ओबीसीत लावायला जाईन, ओबीसीच्या लक्षात आलाय आपलाच देवारा केलाय. याचं ऐकून मराठ्याचं आणि ओबीसीचं रक्त कशामुळे सांगायचं? देवेंद्र फडणवीस किती प्रयत्न केले तर काहीच होत नाही. त्यांनी ओळखलं, फसवलं कसं? आपल्या आधी फसवले धनगराला, त्यामुळे धनगराचं मन त्याच उठलंय.
नंतर फसवलंय लाडक्या बहिणीला, तिला पैसेच आहे ना दादा. तुला माहित ना भाऊ, लाडक्या बहिणीचा दाजी लय डेंजर, त्याने जर रूम न काढलं ना तुला बांधावर सुद्धा हागायला येऊन द्यायचा नाही देऊ. दाजी लय डेंजर, दाजीचा कचका बघितला आणखी, दाजी नऊच्या पुढं कोणाच भेट नाही. लाडक्या बहिणीला पगारच बंद करून टाकला. बर, आमची लागू ती काडी, आमचं बघू काय. तू ओबीसीचं रक्त आणतो ना, तुझं रक्त आणि टेने ओबीसीच आहे. लाडकी बहीण ओबीसीची नाही का? मराठ्याला देऊ का? चल आम्ही आमचं बघू. तुझं जर ओबीसीचं रक्त आहे, ओबीसी शेतकरी ना करना कर्ज माफी. त्याच्यामुळं फडणवीस किती चालबाज माणूस आहे हे ओबीसीच्या पण लक्षात आलंय आणि मराठ्याच्या पण आलंय. ओबीसी बांधवांनी मराठीच्या अंगावर यायचं नाही, मराठ्यांनी सुद्धा ओबीसी अंगावर जायचं नाही. आपण तर जातीवादी जातीवादी नाहीतच रे. त्यांनी आपल्या विचारात फक्त घातलंय आपण जातीवादी. जातीवादी जर असतो ना, धनगर बांधवांचे सुद्धा प्रश्न सोडतो, तुम्हाला शेकडो पोरं दाखवील. दलित बांधवांचे सुद्धा प्रश्न सोडतो आणि वंजारी बांधव सुद्धा सोडले. महादेव मुंडेचा दोन घरात मंत्री असून सुद्धा न प्रश्न सुटणारा सुद्धा मराठ्यांनी सोडला पाठ्याने. जातीवादी नाहीत आम्ही, आमच्या लेखीप्रमाणेच आम्ही बाकीच्या सुद्धा लेखीला धरतो. का संस्कारच तसे मराठ्यांच्या आमच्यावरती आहेत. आम्ही नाही जातीवाद करत आणि आयुष्यात करणार बी नाहीत, पण तुम्हाला नाही सोडणार. नेते फेत्याला सुद्धा नाही आपण, त्यांचे असू नाही तर आपल्या वंगाडी चलत आहेत, कुंकडे बी गाडी आरशेना नाहीत, फरशे नाही, काही नाहीत. कुंकडं चलत चष्मे घातलं निघालं कामा धामाचा. मी नेता काय नेता रे तू? नेता कसा असावा? नेत्याचं ऐकून बोलू नाही, जातीचं ऐकून बोलावं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.